नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आमच्या अनुन स्वेटर कानटोपी घातली बघा, गार लागतंय म्हणून. आहे का ना अनु? कुठे तुझी कानटोपी कुठे आहे? ते टकूच हाय वी टोपी आहे, कानटोपी वी.
माझी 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 पहिली होती.
होय, शूटर कुठं आहे? शूटर गुडल्याची कानटोपी आहे होय ही. आणि आता अनुन घेतली म्हणून गुडले आमचं बांधतंय बघा अनुला. आणि आम्ही बघा आज मोठा मर्क्युरी लावलाय म्हणून बाहेर सुद्धा स्पष्ट दिसतंय.
पापा काय तिथं पापा काय
बापाला कानटोपी आहे वी, त्याला कानटोपी कुठे घातली? टोपी घातली शूटरची.
मा काय मला पण मला पण क्षेत्राची कंटोपी हाय.
तुला बी कान आहे वी. याला नेल पेंट नेल पेंट लावली ह्याला नखपालीस. अशी टोपी आहे तुला बघ गुड्डीला.
गोदे
हा
अक्काला
हम्म अक्का म्हणायचं, काय म्हणायचं?
मला मगाशी म्हणले अक्का
पाठ तिकडे टाका, ती घसरून फरशीवर पडेल का नाही? मोना तर नाही ते दाखवते सदरला इथं फरशीवर ना घस दिशी घसरल पडेल खाली एखांद.
ममे मानू मगाशी म्हणले अक्का भाकरान
भाकर आण म्हणली आकाला, तू आणू. हा आमच्या अनुच्या शटरची चेन तुटली बघा, पण आम्ही पिना लावले ते इथं. थंडी वाजते का तुमच्याकड? थंडी सुटले का? गार गार लागते का? सांगा कमेंट मध्ये. लय म्हणजे लय आती थंडी वाजायली बघा आज. मला तर पाच वाजल्यापासूनच थंडी वाजत होती आज.
कसं
लय म्हणजे लय गार लागायला लागले. इकडं ताईन बापू आमची हो का इकडं मोबाईल बघते हो का. ताईनं त्या मोबाईलात मुंडकं किती घातलंय बघा.
सारखं कान टोपी निघते
सारखी का टोपी निघते त्याची नाडी टाकाय काढून. इथं बांधायची असती नाडी, ती काढून टाकली ना आता म्हणते टोपी का सारखी निघते.
काय ते का
हं नाकाव घेते, नाकाव ठेव, वारं जात नाही नाकात, सर्दी येत नाही. असं ठेवायचं इथं आणि डोळं उघडं ठेवायचं.
शुम शुम
हा शिंबूल येतोय? नाही येत शिंबूल, म्हणूनच मग हे करायचं असं असं करायचं इथं धरायचं.
शुम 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 शुम
हा असू दे. शिंबूल येतोय बरं मला आण गं हिला, सर्दी झाली हिला.
खाली पडला व्यक्ताशी.
हम्म जा रुमाल घेऊन जा रॅपसला रुमाला घेऊन जा.
इथं पडला.
इकडे आणू, इकडे माझ्याकडे, माझ्याकडे आण गं, माझ्याकडे.
जा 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 रुमाला रुमाला ना रुमाला ना रुमाला ना पळवा पळवा.
या ना, आण, पळ, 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 पळ.
रुमाल तर सतरा साठ आहे इथं घरात. आणि चेंबू आला, चेंबूला कत इथं मला कानटुपी नाकाव घे म्हणल्यावर ना.
ही मी झोपत
दिदाने बघा आमच्या कसं घातलाय शटर, पॅक बंद झाली दिदूबी आमची. ही गुडा बी पॅक बंद. मोनाच तेवढी का मोना सर तुला गार लागत नाही का? आ मोनानं बघा कशी बसले उघडी वागडी. हाय का हिला काय जागी घालचं स्वेटर, बोललं तर तुला गार लाग, पुन्हा अंग तडकून जातंय, रक्त येतंय उलत या.
जुजोबा हाड हाड बा.
येड्यासारखं करताय अगं तुम्ही.
चुलती गेली आहे का?
चुलती काय चुलती तशी उघडी वागडी बसत नाही, सण होत नाही तर.
अंग उलटाय म्हणल्या म्या, उलटी चुलटी म्हणले नाही म्या.
हम्म, उलटी ना मग उघडी म्हणजे.
हा म्या तुला म्हणतो ती अंग उलटाय का तिचं?
मग अंग उलतय आमचं, देवाकडनं आलंय अंग असलं, आम्ही का करावा?
होय होय होय. ए नो झोप तुला मी मांडी झोपली. हाड हाड बाळा कुकू बाळा कुकू आलं.
अहो कसं वाटतंय आज उजेडात, कसं नाही?
एक नंबर नसतं.
थांबा आली तिकडच,
हा चक्क माझ्याकडे
नाही तर काय रोज कुठं जाती. हा
लगा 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 मी आज काळा दिसायला लागलो की लगा.
माझ्या
बघ लांबवरच अरे गोरा दिसतोय मी. आ.
पण मी चमकते तुमच्या जास्त, अंधार असल्यामुळे असं दिसतंय हो.
मित्रांनो सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का नाही? गप झोपा बारक्या पोरानो, मोबाईल बंद करा रे, नाही तर असा गिळून टाकील ना हो करून.
बारकी पोरं तुमचा व्हिडिओ सुद्धा बघायची नाही ती. अंधारचं बारके पोरं असती ही, बारकी पोरं इथली घाबरते ती का बघा पहिली कशी बघते ती. ए बारक्या पोरानं तुम्हाला ब्या वाटतंय का?
आयला आयला लय भारी आजचा मागते बरं का. उगा अठराशे रुपये घालवले.
ह्यांच्या बर्थडे दिवशी आणलं होतं बघा ही मरकिरी, त्या दिवशी तर आम्ही पेपर न्यू नॉमिनल नुसतं अडकवलं होतं, बसून यायला चारशे दिलं त्यानं, बटन बी बसविलं नाही.
अठराशे आणि बसवणाऱ्याला चारशे रुपये दिलं.
आ त्याला काम आहे अर्जंट, कसं त्याला मेहनत करून गेलं कोणाटा नुसती पाठदिशी लावून गेलं लाईट.
बसवत म्हणलाय.
पण उजेड चांगला पडला बघा इकडच्या बलाचे, इकडे बल होता का नाही एक, ती बल बी टाकला बघा काढून. तिकडं बा लांब बल दिसतो, ती लांबच्या वस्ती जाय बरं का. ही ह्या ह्या शिबेटच्या लांबपाशी आमचा बल होता का तिथं, ती बी बंद बंद केलाय बल, लाईटच लावली नाही बाहेरची. आणि ती गावातलं बल्ब दिसत, अहो गावातलं बल्ब एकदम स्पष्ट दिसायला लागलं
तर मित्रांनो आता मी चाललोय गावात. मित्रांनो हा गावात चाललोय, जरा काम आहे माझं.
का हो? कसं पाय अंधारचं काय काम आलं तुमचं?
ते काम असतंय, जाऊ दे मला लगेच यायचं करून ती यार फोन करायला लागले.
अहो भाऊजी गेले होते की तुझ्याला आता? हा
लगेच येतो. तुम्ही कर फक्त काय म्हणते ती, काय टाईप करून नसतं नेक्स्ट म्हणलं नसतं. जाऊ का?
नका जाऊ.
काय त्याच्या आईला नका जाऊ नका.
हा बाकी राव भाऊजी भीती वाटते ह्यांना येऊ द्या.
तर चाललं बघा मित्रांनो हे गावात ह्यांचं काय अर्जंट एवढं काम आलं कुणांटाव, ह्यांना अडवते इथंच. ए थांबा
काय अगं जाऊ दे की, अशी करायला लागली. चावी सोड, चावीवर टपती लगेच.
अहो थांबा हो भाऊजी उसर थांबा,
येतंय काय येईल की.
भाऊजीला फोन करा,
होय ये
पुन्हा उतरायची नाही. पोरग लागलं रडायचं का तिकडं?
आण्या ना आमच्या लोक आज स्वेटर घातलाय का आण्या?
काय टोपी घातली तिथं नदी आहे पुढं.
तो कोणाची आहे? हम्म काय बटन दाबू नको.
इथं नळ्या जोडल्या तर बघा भिजवायला. इथं मला नळी दावते हो का, ही काळी नळी जोडली दिसली का? त्या तिकडं खालच्या मकत गेली बघा ह्या कोपऱ्यात, आणि ह्या इकडून जुडली बघा काही. हे दिसली का नळी? इकडून आणली जोडत, ते इकडं नेलंय.
गोट्टा काय म्हणायचं, काय म्हणायचं?
गोटा गोटा
गोटा पाईप काळा, ती मोटरला वापरते ती का नाही विहिरीपाशी, ती गोटा पाईप डायरेक्ट आम्ही अक्षरशः आज दारात गोटा पाईप टाकलाय बघा. किती स्पष्ट दिसतंय बघा. मोना स्वेटर बसतोय का नाही आजच्या दिवस? आव. आणि ती लांबड पॅन्ट घालावी, खाली गार लागतंय, गुडघ्यापर्यंत घातले त्या,
बसत तिला नाही बसायचं.
तसंच घाला येतंय काय तिला.
अंधार अंधारात तिरकं.
झालं का मित्रांनो जेवण बिवण सांगा कमेंट मध्ये. माझं तर झालं बघा जेवण. मी का नाही दवाखान्यात ना आले आल्याच जेवली बघा. दवाखान्यात मी गेलती, तुम्हाला तर माहीतच आहे. एक इंजेक्शन केलं आणि जेवण केलं बघा आले आल्या. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. तर आमचं कारभारी चालले तर बघा सध्या गावात दौऱ्याला.
अडवून अडवून ठेवले म्हण की तू.
मी अडवून ठेवलंय बघा इथं.
हा काय लागा मग?
चावी काढून घेणार आहे मी. चावी ठेवली लपून ह्याने.
चाय बसत
आओ
चावी चावी माझ्या हातात आहे.
नाही ह्याला.
हा
चाय
सोड, हात काढ म्हणते ना, अजिबात हात लावायचं म्हणते.
इथं चावीच नाही, मी घेतली चावी ह्याची.
हम्म
चाय
आता कसं जाताय जावा,
इथं चावी, अहो इथं चावी आहे म्हणते ते.
नाही चावी तिथं आता.
ए बाबा मलाही बसवा येत नाही, बसवायचं वर निघणार.
कुठं आहे चावी इथं? नाही चावी इथं ना,
जाता ऐकून बसत म्हणे जा.
नाही चावी ना. कुणी घेतली? पप्पाने घेतली.
पप्पाच्या खिशात या.
इकडे वर बघूच तोंड दिसत नाही. हा आता दिसतंय.
काय काय
ताईनं घेतली. ताई तिकडे बस.
वाव
ताईनं घेतली होती तवा, पर चावी अजून दिली नाही बिचारीनं.
वा हा कसं दिसतोय आता? हलवून मोबाईल थांबायला कसं दिसतो बघू दे. हा
माणसं भेटेल तुमच्या तोंडाला. तोंड असं गेलोय आपण हिरो दिसत असले असं असं करते ते डोळे मोठं कर, पण तुमच्यापेक्षा डोळा माझाच मोठा इथं.
वाव बाग चाल, तो हाय मोठ्या बापाची.
हे का बारक्या बाप्पाचे पण माझा डोळा लय मोठा आहे. माझा बाप तुमच्या बापापेक्षा बारका, तुमचा बाप माझ्यापेक्षा माझ्या बापापेक्षा मोठा होता की.
ए
ए माझी बुलेट आहे, जाई माझी माझी माझी
कुणाचे बुलट
माझी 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 माझी
ए माझे ए माझे
आणू लागली बघा भांडायला.
माझी ए चापट
माझ्या आणि जय गेला का नो?
माझे जा.
दिल ए चापट दिल.
अग माझ्याकडे चावी आहे.
माझ्या
अगं माझ्याकडे चावी आहे.
<laughs> बुलेट म्हण का बुलेट बुलेट.
अगं मी पप्पाच्या खिशातलं घेतली. पप्पाच्या खिशातलं.
<laughs> तर मित्रांनो चाललेत बघा यांनी.
बस जाऊ दे सर मला.
चापट दिल तुला.
आहे हे थांबा घ्या मग. थांबा, यांना अडवून ठेवलंय. तर मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना bye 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 करा घ्यावं.
Bye bye bye.
हं.